दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
मुंबई गोवा महामार्गावर हुंबरट येथे भीषण अपघात झालाय. या अपघातात तिघा प्रवाशांना गंभीर दुखापत झाली असून यात एकाचा जागीच मृत्यू झालाय. घाटकोपर येथून गोव्याला जाणारी भरधाव वेगातील वॅगनार कार चालकाचं नियंत्रण सुटल्याने दुभाजकावर आदळली. हुंबरट येथील उड्डाण पुलावर गुरुवारी सकाळी 9:45 सुमारास झालेल्या या अपघातात कार चालक प्रवीण सुंदर शेट्टी वय 40 यांचा जागीच मृत्यू झाला. तर प्रवीण यांची पत्नी काव्या वय वर्ष 35, मुलगी आरवी वय वर्ष 9 आणि सिद्धेश सटाले वय वर्ष 30 यांना गंभीर दुखापती झाल्यात. अपघातानंतर स्थानिक ग्रामस्थ, कणकवली पोलीस, महामार्ग पोलीस, वाहतूक पोलीस घटनास्थळी दाखल झाले होते. जखमींना खासगी वाहनाद्वारे कणकवली उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. अपघातात वॅगनर कारच्या दर्शनी भागाचा अक्षरशः चक्काचूर झाला होता. मुंबईवरून गोव्याला नववर्षाच्या स्वागतासाठी वॅगनार कारने शेट्टी कुटुंबीय जात होतं. कोल्हापूरवरून गगनबावडा मार्गे येत असताना हुंबरट ब्रिजवर वॅगनार कारचा भीषण अपघात झाला. हा अपघात हुंबरट ब्रिजवर टायर फुटून अपघात झाल्याची माहिती समोर येत आहे. प्रवासादरम्यान शेट्टी कुटुंबियांवर काळानं घाला घातला. lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, सिंधुदुर्ग.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.